Chemical peel, तर पील केलं गेलं पाहिजे का आणि पीलमुळे खरंच उपयोग होतो का? केमिकल म्हटलं की लगेच नॉर्मली आपले पेशंट किंवा आपल्या मैत्रिणी असतात त्या घाबरतात की केमिकलमुळे काही प्रॉब्लेम तर येणार नाही, चेहरा जळणार तर नाही. तर chemical peel ही अतिशय सुंदर अशी ट्रीटमेंट आहे. जर तुमच्या स्किनचे प्रॉब्लेम्स कुठल्याही गोष्टीने दूर होत नसतील तर chemical peel हा खरोखरीच अतिशय सुंदर असा रिझल्ट देणारा एक चांगली प्रोसिजर आहे चेहऱ्यासाठीची. तर काय आहे नेमकी chemical peel? Chemical peel म्हणजे केमिकल असतात तो एक एक्स्ट्रॅक्ट असतो किंवा खूप कॉन्सन्ट्रेटेड असं एखाद्या गोष्टीतून काढलेला भाग असतो, ज्याचा थोड ज्याच्यामध्ये ॲसिडिक भाग असल्यामुळे त्या गोष्टीचा त्याचा इफेक्ट हा खूप चांगला येतो, पण त्याच्यासाठी फार प्रिकॉशन्स नक्कीच घ्यावे लागतात. तर कुठल्या गोष्टीसाठी कुठले पील केले गेले पाहिजेत? तर नंबर एक आहे ॲक्ने, पिंपल्स. तर पिंपल हा आपल्या यंग जेन्झीसाठी तर खूप मोठा प्रॉब्लेमचा भाग आहे. तर ॲक्नेसाठी सॅलिसिलिक ॲसिड हे त्याचं पील केलं गेलं पाहिजे. तर सॅलिसिलिक ॲसिड काय करतं तर डेड स्किनला एक्सफोलिएट करायचं किंवा डिझॉल्व करायचं काम करतं. त्याच्यामुळे ऑइल प्रोडक्शन कमी होतं आणि पील पिंपल्स कमी होण्यासाठी मदत होते. दोन नंबर आहे, जर तुमचे पोर्स असतील, ओपन पोर म्हणजे बऱ्याच वेळा चेहऱ्यावर असे बारीक खड्डे येतात, ते खड्डे कमी होण्यासाठी, जात नाहीत पण कमी होण्यासाठी नियासिनामाइड हे chemical peel वापरलं जातं. तर नियासिनामाइड काय करतं तर नॉर्मली ऑइल प्रोडक्शन कमी करतं आणि त्याच्यामुळे स्किनचं जे टेक्स्चर आहे ते रेग्युलेट व्हायला मदत होते आणि त्याच्यामुळे पोर्स कमी झाल्यासारखे वाटतात. तीन नंबर आहे पिगमेंटेशन, म्हणजे हा तर वर्ल्ड ब्रँड अँबॅसेडर आजार असं म्हटलं पाहिजे. आपल्या बऱ्याचशा स्त्रियांना पंचवीस तीस नंतरच्या तर पिगमेंटेशन म्हणजे वांगाचे डाग नॉर्मली चेहऱ्यावर यायला सुरुवात होतात, काळे डाग येतात, ज्याला आपण melasma, pigmentation, hyper pigmentation असं म्हणतो. तर ह्या पिगमेंटेशनसाठी ग्लायकोलिक ॲसिड हे अतिशय सुंदर काम करतं. तर ग्लायकोलिक ॲसिडमुळे काय होतं तर डेड स्किन आहे ती एक्सफोलिएट व्हायला मदत होते, म्हणजे निघून जायला मदत होते. आणि त्याचबरोबर मॅलॅनिन प्रोडक्शन म्हणजे आपल्या स्किनचा जो कलर असतो तो मॅलॅनिन नावाच्या ज्या द्रव्यामुळे येत असतो ते मॅलॅनिनचं प्रोडक्शनच कमी करायला मदत करते. त्याच्यामुळे स्किनवर येणारा जो जो डाग असतो तो ॲटोमॅटिकली फेड व्हायला म्हणजे कमी व्हायला मदत होते आणि हळूहळू काही दिवसांनी तो बराचसा कमी होऊन जातो. नंतर आहे रिंकल्स म्हणजे वळ्या. तर खूप कमी वयामध्ये काही काही लोकं खूप लवकर एजेड दिसतात किंवा म्हातारे दिसायला सुरुवात होतात. आपल्या खूप अशा मैत्रिणी असतात की संसाराच्या रगाड्यामध्ये, मुलं, बाकीच्या गोष्टींमध्ये स्वतःकडे पाहायला वेळ मिळत नाही किंवा डाएट न्यूट्रिशन नसतं आणि चेहऱ्यावर खूप लवकर रिंकल्स यायला सुरुवात होते, वळ्या पडायला सुरुवात होतात. अगदी वय जर तीस असेल तर ती चाळीशीची दिसते, चाळीशीची असेल तर ती पन्नास साठची दिसते आणि मग नंतर कुठेतरी कॉन्फिडन्स गेल्यासारखा वाटतो आणि मग तिथून पुढे पेशंट ट्रीटमेंट घ्यायला सुरुवात करतात. सो रिंकल्स किंवा वळ्या यासाठी अतिशय सुंदर असे रेटिनॉइड्स किंवा रेटि रेटिनॉल्स आपण ज्याला म्हणतो, सीरम आहेत, पील्स आहेत, जे केले गेले पाहिजे, ज्याच्यामुळे खूप छान रिझल्ट येतात. तर रेटिनॉइड्स म्हणजेच काय असतं, तर व्हिटॅमिन ए. व्हिटॅमिन एमुळे काय केलं होतं, तर नॉर्मली तुमचं जे कोलॅजन असतं चेहऱ्यामध्ये, स्किनमध्ये, ते कोलॅजन बूस्ट व्हायला मदत होते. तर कोलॅजन म्हणजे काय, तर भिंतीमध्ये वीट जी महत्त्वाचं काम करते, विटाशिवाय भिंत होते का? नाही. तसंच कोलॅजन तुमच्या स्किनमध्ये काम करत असतं. तर हे कोलॅजन वाढवण्याचं किंवा त्याला रेग्युलेट करण्याचं काम हे रेटिनॉइड्स किंवा रेटिनॉल्स करतात. म्हणून त्याचे काही सिरम हे नॉर्मली पंचवीस तीस नंतर किंवा चाळीसीनंतर तर कंपल्सरी वापरले गेले पाहिजे. त्यानंतर आहे ड्राय स्किन असेल, हा एक नॉर्मल प्रॉब्लेम असतो. स्किन वेळेनुसार तुमची अठरा वीसमधली स्किन आणि तीस चाळीस नंतरची स्किन पहा, तर त्याच्यामध्ये ड्रायनेस यायला सुरुवात होऊन जाते. सो याच्यासाठी नॉर्मली आपण हायलोनरिक ॲसिड हे वापरलं जातं. तर हायलोनरिक ॲसिड काय केलं करतं, तर वॉटर रिटेन्शन, म्हणजे स्किनमध्ये जे सेल्स असतात त्या सेल्समधलं पाणी धरून ठेवण्याचं काम हायलोनरिक ॲसिड करतं. म्हणून तुम्ही पाहता की काही काहींची स्किन अशी एकदम तुकतुकीत आणि मस्त फ्रेश वाटते, कारण त्याच्यामध्ये जे हायलोनरिक ॲसिड असतं त्याचं प्रमाण अतिशय व्यवस्थित वापरलं जातं किंवा असतं. सो हायलोनरिक ॲसिडचं सिरम किंवा पील तुम्ही करू शकता. नंतर आहे व्हिटॅमिन सी. डल स्किन असेल, सगळं असतं, स्किन व्यवस्थित असते, पण नॉर्मली अशी डल असते, फ्रेशच वाटत नाही, तर त्याच्यासाठी व्हिटॅमिन सी अँटीऑक्सिडंट म्हणजे स्किनमधले सगळे टॉक्झिन्स किंवा डेड स्किन काढण्याचं काम हे व्हिटॅमिन सी करतं आहे, पण ते फार विचारपूर्वकच वापरावं लागतं. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे टॅन. तर स्किन टॅन होते किंवा काळपट पडते आणि पेशंट नॉर्मल त्याला स्क्रब करत राहतो किंवा एक्सफोलिएट करत राहतो की ते टॅन आहे म्हणजे काळेपण आहे, तो घासून घासून तो निघून जाईल, पण असं होत नाही. ॲक्च्युअलमध्ये तुम्हाला फार उलटे रिझल्ट्स टॅनिंगमध्ये जर तुम्ही स्क्रब केलं किंवा दुसरं काहीतरी ड्राय पॅक लावत राहिलात तर उलटे रिझल्ट येतात, स्किन अजून ड्राय होते आणि खराब होते. सो टॅनिंगसाठी अजिबात पीलही करू नका. टॅनिंगसाठी तुमच्या स्किनच्या टाईपनुसार सनस्क्रीन हेच फार अतिशय उपयोगी पडतं. सनस्क्रीनशिवाय टॅनिंगला दुसरा कुठलाही उपाय किंवा कमी हो केलं जात नाही. सो काही व्यवस्थित ट्रीटमेंट करून टॅनिंगसाठी सनस्क्रीन हाच महत्त्वाचा उपाय आहे. तर अ अशीच साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये आपल्या जो खूप सायंटिफिक आणि जड वाटणारा विषय असतो तो मी साध्या सोप्या विषयामध्ये आपल्या मैत्रिणींना समजेल अशा भाषेत सांगण्याचा प्रयत्न करते. तर नक्कीच असेच वेगवेगळे छोटे छोटे स्किन, हेअर, हेल्थशी रिलेटेड, अगदी माइंडशी, मनाशी रिलेटेड काही व्हिडिओज आपण घेऊन यायचा प्रयत्न करतो. तर नक्कीच सबस्क्राईब करा आपल्या मराठी doctor lady twenty five twenty six ह्या आपल्या लेडीला, ह्या आपल्या चॅनलला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.